साम्राज्य सामान्यांचा शुक्रवारी येथील ममता स्नॅक सेंटर या ठिकाणी छापा टाकून हॉटेल चालक आणि तीन मद्यपी ग्राहकांना अटक केली सविस्तर वृत्त असे की नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून धाबे हॉटेल येथे दारू पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देणारे तसेच त्या ठिकाणी दारू पिणाऱ्या ग्राहकाविरुद्ध कारवाईचा बडगा उचललेला आहे याच मोहिमेदरम्यान निरीक्षक पंढरपूर किरण बिराजदार यांच्या पथकाने मोहोळ शहर हद्दीतील ममता टॉकीजच्या समोर असलेल्या ममता स्नॅक सेंटर या ठिकाणी पथकासह छापा टाकला असता आनंद ब्रह्मदेव गायकवाड वय त्रेचाळीस वर्ष हा त्याच्या हॉटेलमध्ये रामेश्वर भारत बेडगे वय तेहत्तीस वर्ष रामेश्वर नागनाथ राऊत वय अठ्ठावीस वर्ष आणि राहुल पारडे वय चोवीस वर्ष या ग्राहकांना दारू पिण्याची सोय उपलब्ध करून देत असताना आढळून आला चारही आरोपीविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदविला असून त्यांना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मोहोळ माळणकर यांच्या समक्ष दुपारी हजर केले असता न्यायालयाने हॉटेल चालकास पंचवीस हजार रुपये द्रव्यदंड तसेच दंडाची रक्कम न भरल्यास एका महिन्याची साधी कैदेची शिक्षा सुनावली तसेच तिन्ही मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी एक हजार रुपये दंड तसेच दंडाची रक्कम न भरल्यास तीन दिवसाच्या साधे कैदीची शिक्षा सुनावली असता चारही आरोपींनी एकूण अठ्ठावीस हजार रुपये दंडाची रक्कम न्यायालयात जमा केली ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंढरपूर किरण बिराजदार दुय्यम निरीक्षक मयूर खेत्रे विनायक जगताप सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे जवान विजयकुमार शेळके प्रकाश सावंत विकास वडमेले आणि वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडले डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारू परराज्यातील दारू तस्करी तसेच हॉटेल दाब्यांवर अनधिकृतरित्या दारू विक्री करणाऱ्या व तिथे ग्राहकांना दारू पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून दे देणाऱ्या हॉटेल मालकांविरुद्ध कारवाईचा भडका उचलण्यात येत आहे याच कारवाई का दरम्यान आज निरीक्षक पंढरपूर किरण मीराधार यांच्या पथकाने मोहोड शहरातील ममता स्नॅक्स सेंटर या ठिकाणी छापा घालून हॉटेल चालक व तीन मद्यपी ग्राहकांना अटक केली माननीय न्यायालयाने या का गुन्ह्यात हॉटेल चालकाला पंचवीस हजार रुपये दंड व मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी एक हजार रुपये दंड असं शिक्षा सुनावली नवीन वर्षाकरिता ज्या मोठ्या मोठ्या हॉटेल्सना नवीन वर्षाची पार्टी आयोजित करून त्या ठिकाणी मद्याचे वितरण करायचे असल्यास त्यांनी या विभागाकडून एक दिवसीय वन डे क्लब परवाना मंजूर करून घ्या घ्यावा एकतीस डिसेंबर रोजी अशा सर्व हॉटेल्सची या विभागाकडून तपासणी करण्यात येत असून जर कायद्याचे उल्लंघन आढळून आल्यास हॉटेल मालक व पार्टी आयोजकांविरुद्ध गुन्हे नोंदवण्यात येणार आहे